मी केतकी चितळे आणि जसं ऑलरेडी शेड्यूल केली होती स्टोरीमध्ये मी शेड्यूल केलं होतं की 8 वाजता मी लाईव्ह जाणार आहे, तशीच मी लाईव्ह येते आहे. 11 मुद्दे घेऊन येते मी लाईव्ह. म्हणजे तुम्हाला एका अर्थानं कळेल कोणाला मत द्यायचं नाही द्यायचं, अर्थात हे तुमच्यावरती आहे, पण तरीही 11 मुद्दे घेऊन मी येते. तर सुरू करूया. मुद्दा क्रमांक 1, पोलिंग बूथ. तर लोकसभेच्या वेळेला खूप गोंधळ उडाला होता. बरेच जण चुकीच्या बूथवरती गेले होते आणि त्यांना त्यांचं नाव सापडलं नव्हतं आणि मग भटकत फिरले होते वेगवेगळ्या बूथवरती. काही काही जणांनी मग त्यांचं नाव असून सुद्धा ते बूथवरती गेले नाहीत, कारण ते शोधून शोधून दमले, थकले म्हणून घरी निघून गेले. असंही बऱ्याच लोकांबरोबर घडलं लोकसभेच्या वेळेला. तसं या वेळेला तरी करू नका. आणि म्हणूनच मी सांगतेय, स्टोरीमध्ये इंस्टाग्रामवरती जर बघत असाल तुम्ही तर स्टोरीमध्ये मी तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जा, तुमच्या वोटर्स ID वरती जो एपिक नंबर आहे तो एपिक नंबर टाका, कॅप्चा टाका आणि तुम्हाला तुमचं पोलिंग बूथ सापडेल. ओके, या वेळेला कृपा करून चुकीच्या पोलिंग बूथवरती जाऊ नका, कारण काय आहे की या वेळेला पोलिंग बूथही बदललेले आहेत. नेहमीप्रमाणे शाळा किंवा ऑफिसेस असे जे असायचे नेहमीच्या वेळेला, वर्षोनवर्ष आपण ज्या बूथवरती जाऊन मत आपले दान करतोय तसे ह्या वेळेला या विधानसभेत उरलेलं नाहीये. बऱ्याच ज्या सोसायटीज आहेत, म्हणजे हाऊसिंग सोसायटीज, रेसिडेन्शियल सोसायटीज, त्यांनाही बूथमध्ये, वोटिंग बूथमध्ये कन्व्हर्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे मोठ्या ज्या सोसायटीज आहेत त्या, छोट्या छोट्या एखाद दोन बिल्डिंग्ज असतील अशा नाहीत, ज्या मोठ्या सोसायटीज आहेत त्यांनाही बूथमध्ये, वोटिंग बूथमध्ये कन्व्हर्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कृपा करून तुम्ही तुमचं बूथ कुठे आहे, तुम्हाला कुठे जाऊन मत आपलं दान करायचं आहे हे कृपया जाऊन बघा. परत मी म्हणजे पुन्हा मी सांगतेय, हे इंस्टाग्राम स्टोरीमध्ये मी लिंक लिहिलेली आहे, लिंक पाठवलेली आहे ECIची, म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची एक लिंक आहे गव्हर्नमेंटची, तिकडे जा, तुम्हाला फक्त तुमचा एपिक नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे आणि तुम्हाला सर्व माहिती मिळेल. ओके, हे तुम्ही मोबाईलवरूनही करू शकता. त्यामुळे कृपया तुम्ही जाऊन तुमचं बूथ कुठे आलं आहे, तुमचा नंबर कुठे लागला आहे हे चेक करा.
व्यवस्थित जा आणि आपलं मतदान करा. हा मुद्दा पहिला होता. <laughs> मुद्दा क्रमांक 2, आपण जेव्हा म्हणतो की ही निवडणूक धर्मासाठी आहे, धर्म वाचवण्यासाठी आहे, मला प्रचंड डीएम्स आले कालच्या व्हिडिओ नंतर की मी धर्मात हे करते आहे, लढा निर्माण करते आहे आणि मी जातपात वगैरे काहीतरी नॉनसेन्स, बरेच डीएम्स आले. नेहमीप्रमाणे मला धमक्या आलेल्या आहेत, फलाना ढिमका, ते नेहमीचं जे रडगाणं असतं ते घडलेलं आहे. पण सर्वात आधी वोट जिहाद हे मी कालच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे, पण मी पुन्हा एकदा सांगतेय. All India Personal Muslim Law बोर्डचे जे स्पोक्स पर्सन आहेत सजद नुमानी यांनी म्हटलेलं आहे की वोट जिहाद आहे. जिहादचा अर्थ काय? धर्मासाठीचा लढा. जर मुसलमान धर्मासाठीचा लढा म्हणून जर मतदान करतायत, ते स्वतः त्यांच्या ज्या काही जाती आहेत, मशिया, सुन्नी, देवबंदी, या सर्व विसरून जर फक्त आणि फक्त महा विकास म्हणावं की बकवास म्हणावं, what ever it is, त्यांना जर का मतदान करणार असतील तर मग ही लढाई हिंदुत्वासाठी आपण जात पात सोडून सनातनी हिंदू म्हणून का स्वतःचा धर्म वाचवण्यासाठी मतदान करणार नाही होत? ही लढाई मग आपण धर्मासाठीची म्हटलं की मग आपल्याला का बरं ट्रोलिंग केलं जातं? होऊ दे ट्रोलिंग, होऊ दे. माझ्यावरती ऑलरेडी 24 केसेस आहेत, अजून पडल्या तरी मी लढत राहणार आहे स्वतःच्या धर्मासाठी आणि तुम्हीही लढा. उद्या आपल्याला आपली घरं वक्फ बोर्डला टाकायची नाहीयेत, लक्षात असू द्या, विसरू नका गोष्टी अशा. त्यांनी पहिला वार केलेला आहे, ते वोट जिहाद म्हणून म्हणतायत. त्यांनी सर्व मुसलमानांना सांगितलं आहे प्रत्येक बूथच्या बाहेर गर्दी करा, म्हणजे हिंदू गर्दी बघून मत दान करायला येणार नाहीत, हे त्यांना सांगण्यात आलेलं आहे. मग आपण आपल्या धर्माला वाचवण्यासाठी का एकत्र येत नाही आहोत?
जात पात सोडा, हा लढा आहे सनातनी धर्मासाठीचा, म्हणजे धर्म वाचवण्यासाठीचा लढा आहे. विसरू नका. लढा विविध प्रकारचा असतो. प्रत्येक वेळेला तलवार घेऊन उतरण्याची गरज नसते आणि तलवार घेऊन उतरायला लागू नये म्हणून निवडणुकीसाठी स्वतःचं मत जेव्हा तुम्ही दान कराल तेव्हा कृपया हिंदुत्वासाठी मत दान करा, स्वतःचं बूथ न विसरता. ओके, पुन्हा सांगतेय, लिंक मी स्टोरीमध्ये टाकलेली आहे, तुमचं बूथ कुठे आहे ते चेक करा आणि मग त्या बूथवरती जा, हरवू नका. तिसरा मुद्दा, अबू आझमी असं मी ऐकलंय, मी स्वतः बघितलेलं नाहीये, पण माझ्या असं कानावर आलेलं आहे की अबू आझमी यांनी म्हटलंय की मी जर जिंकून आलो तर हिंदुत्वासाठीचे जे कोणी लढतायत त्या सर्व लोकांना तुरुंगात टाकण्यात येईल. अर्थात त्या मतदारसंघात एका ठिकाणी अबू आझमी आहेत तर दुसऱ्या ठिकाणी नवाब मलिक आहेत, म्हणजे इधर कुआ तो उधर खाई असा प्रकार आहे. त्यामुळे त्या म्हणजे काय बोलावं, मला कीव येते त्या लोकांची, कारण ते कोणाला मत स्वतःचं दान करणार. खरंच इधर कुआ तो उधर खाई झालेलं आहे त्यांचं. चौथा मुद्दा, 93चा बॉम्बे बॉम्ब ब्लास्ट. ओके, त्यावेळी शरद पवार हे आपले मुख्यमंत्री होते. बॉम्बलास्ट सुरू असताना त्यांनी 13 बॉम्बलास्ट झाले असं डिक्लेअर करून टाकलं होतं, कारण 13 बॉम्बलास्टच होणार होते. एक टॅक्सीमधला बॉम्ब जो होता तो फुटलाच नाही म्हणून 12 बॉम्बलास्ट झाले. आणि मग सावरासावर कशी करायची म्हणून त्यांनी असं नंतर इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की मी दंगली होऊ नयेत म्हणून मी 13 बॉम्बलास्ट म्हटलं, नाहीतर दंगली झाल्या असत्या. दंगली तर झाल्याच की. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे आमच्या फुटपाथवरती दंगली होताना, दादर अशा ठिकाणी.
दंगली घडल्या, दंगली वाचवण्यासाठी मी खोटं बोललो वगैरे हे सर्व खोटारडेपणा होता आणि हे मी आता तोंडावरती बोलतेय कारण हेच सत्य आहे. 13 बॉम्बलास्ट होणार होते. 13वा जो म्हणजे टॅक्सीमधला जो बॉम्बलास्ट होता तो बॉम्ब फुटला नाही म्हणून 12 बॉम्बलास्ट झाले. मुख्यमंत्री असताना डीडीवरती अशी बातमी देणं की 13 बॉम्बलास्ट झालेले आहेत, हे मुख्यमंत्री असताना कितपत योग्य आहे याचा विचार तुम्ही करा. आणि उद्धव ठाकरे जाऊन मुसलमानांची माफी मागतायत की माफ करा आम्हाला की आमचाही 93च्या वेळेला हातभार होता दंगलीमध्ये. अरे, बाळासाहेबांचे सुपुत्र आहात ना, हिंदू हृदय सम्राट यांचे सुपुत्र आहात ना? याच्यावरही मला आता जरा डाऊटच यायला लागलाय, पण असो, कारण त्यांनी स्वतःच्या वडिलांच्या विचारांनाच विकलंय. ज्या व्यक्तींनी षंढ जे सोनिया गांधीचा साथ देतील ते लोक षंढ आहेत असे म्हणणाऱ्या व्यक्तीच्या सुपुत्रांनी आणि त्यांच्या नातवानी सोनिया गांधीच्या फोटोला नमस्कार केलेला आहे. काय म्हणावं आपण? मुसलमानांची माफी मागतायत. जे बॉम्बलास्टमध्ये मेले त्या लोकांची माफी मागायला पाहिजे, कारण त्यांच्या नातेवाईकांना त्यांचे अंतिम संस्कार करायलाही त्यांची शव मिळालेली नाहीयेत, हे लक्षात असू द्या. त्यावेळेला फोन नव्हते कोणाकडे की लगेच आपण फोनवरती शूटिंग सुरू केलं आणि ऑनलाईन पोस्ट केलं, असं नव्हतं. माझ्यासारख्या अनेकांनी स्वतःच्या डोळ्यांनी दंगली बघितलेल्या आहेत, दंगली घडल्या नाहीत. हे खोटं आहे, सपशेल खोटं. दंगली घडल्या. माझ्या शाळेतल्या एक टीचर होत्या ज्या स्वतःच्या दंगली सुरू झाल्यावरती स्वतःच्या घरी जाताना साडी नेसली होती म्हटल्यावर मुसलमान समोर आला की टिकली काढायच्या आणि मुसलमानी लोक गेल्यावरती टिकली लावून त्या घरी गेलेले आहेत. माझ्या शाळेतील एक शिक्षिका.
93 सालचं सांगतेय हे मी. मी शाळेत होते तेव्हा. फुटपाथवरती जो काही राडा घडला हा स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेला आहे. तुम्हाला ऑनलाईन माझा 92 सालचा जन्म आहे वगैरे हे जे काय खोटं आहे ना, माझा जन्म 92 सालचा नाहीये. त्याच वेळी पुढचा मुद्दा घेते मी, कारण मुख्यमंत्री असं सपशेल खोटं बोलत असताना बरं त्यांनाच, ओके, त्यांनाच हे All India Personal Muslim Law बोर्डचे स्पोक्स पर्सन सजद नोमानी म्हणतात की ते आमचे म्हणजे त्यांचे मुसलमानांचे सिब्बे सालार म्हणजे कमांडर, चीफ ऑफ आर्मी आहेत. त्यांचे शब्द आहेत की आमचे म्हणजे त्यांचे चीफ ऑफ आर्मी कमांडर आहेत शरद पवार आणि अझीम काय म्हटलं, अझीम सिपाही आहेत उद्धव ठाकरे, राहुल गांधी आणि नाना पटोले. हा काल मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्या व्यक्तींनी बोललेला म्हणजे त्यांच्या स्वतःच्या तोंडून हे सर्व आलेला जो काही व्हिडिओ आहे, हे शब्द जे आहेत त्यांच्या तोंडून आलेले, तो व्हिडिओही मी अपलोड केलेला आहे. हे माझे शब्द नाहीत, हे मुसलमान म्हणतायत. 17 पॉइंट्सवरती ज्या काही सह्या करण्यात आल्या आहेत त्यातील मुद्दा आहे मुसलमानांना आरक्षण देणे. पोलिसात 10% मुसलमानांना आरक्षण देण्यात येणार आहे. आत्ताच या क्षणी पोलीस कोणालाही उचलून आत टाकतात. जर मुसलमान पोलीस आले तर तुम्ही फक्त न फक्त हिंदू आहात म्हणून तुम्हाला उचलून आत टाकण्यात आले तर विचार करा. सोपं उदाहरण देतेय मी तुम्हाला. ओके, ऍक्सिडेंट झाला, चूक समोरच्याची असेल, पण तो मुसलमान निघाला आणि तुम्ही हिंदू निघालात, आत तुम्हाला टाकलं जाईल जर समोरचा पोलीस मुसलमान असेल तर. केसेस कशा खोट्या फिरवल्या जातात हे मी स्वानुभवातून सांगतेय. ह्याची मी काही दुसऱ्याची उदाहरणं द्यायची गरज नाहीये, स्वतःचाच अनुभव आहे माझा. आणि हे तुम्हालाही माहितीये की माझ्या विरोधात कशा खोट्या केसेस टाकल्या गेल्या आहेत.
आत्ता या क्षणी सत्तेत नसतानाही माझ्या विरोधात वॉरंट काढण्यात आलं आहे. का? तर म्हणे पेशीसाठी मी हाजीर नव्हते. काल वॉरंट कॅन्सल करायला मी जेव्हा कोर्टात गेले तेव्हा जज साहेबांनी मी आणि माझ्या वकिलांनी आम्ही जो अर्ज दिला की मी पेशीला हजर होते तरीही मला ॲबसेंट दाखवण्यात आलेलं आहे, या अर्जावरती जज साहेबांनी स्वतःच्या अक्षराने लिहिलेलं आहे की वॉरंट कॅन्सल करा आणि पुढची तारीख द्या. तरीही काल मी ॲबसेंट होते असं अपलोड करण्यात आलेलं आहे, असं नोटीस काढण्यात आलेली आहे की मी ॲबसेंट होते. म्हणजे ही लोक सत्तेत नसतानाही इतक्या थराला पोचलेली आहेत की प्रेझेंट असून जज साहेबांनी स्वतःच्या अक्षराने लिहिलेलं आहे की तुम्ही वॉरंट कॅन्सल करा, तरीही मला ॲबसेंट दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे जज नाही जुमानत नाहीयेत, त्यांनी लिहिलेल्या त्यांनी सांगितलेल्या जजमेंटलाही फाट्यावरती मारलं जातंय. मग ही लोक सत्तेत आल्यावर आपल्या बरोबर काय काय करतील? मी फक्त स्वतःचं उदाहरण देऊ शकते. माझ्याकडे अशी लिस्ट आहे किती लोकांबरोबर असं घडलेलं आहे याची, पण मी बाकीच्यांची नावं या क्षणी घेऊ शकत नाही, म्हणून मी तुम्हाला फक्त माझं उदाहरण देते. जजची जजमेंटही ही लोक ऐकत नाहीयेत. सिस्टीम इतकं त्यांच्या हातात आहे. सरकार त्यांचं घडल्यावरती काय होईल याचा विचार करा. सहावा मुद्दा, गड आपले जे काही महाराजांचे गड किल्ले आहेत हे निवडून आल्यावरती त्या गड किल्ल्यांवरती मसार आणि मस्जिद बांधू असं या लोकांनी घोषित केलेलं आहे. आपल्याला महाराजांना असं बघायचं आहे का? आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज यांच्या गड किल्ल्यांवरती मस्जिदी बघायच्या आहेत का आपल्याला? मसार बघायच्या आहेत का आपल्याला?